शिवसेनेच्या गोटातून आता एक मोठी बातमी. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी पक्षाच्या सर्व आमदारांची बैठक बोलावली आहे आणि थोड्याच वेळात वर्षा निवासस्थानी महत्त्वाची बैठक सुरू होणार आहे. या बैठकीमध्ये शिंदे सर्व आमदारांना मार्गदर्शन करणार आहेत. शिंदे यांनी अतिशय तातडीनं या संदर्भातली बैठक आता बोलावलेली आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी पक्षाच्या सर्व आमदारांची बैठक बोलावली आहे आणि थोड्याच वेळात वर्षा निवासस्थानी ही महत्त्वाची बैठक सुरू होणार आहे. पुण्यामध्ये खरं तर अजित पवार सुद्धा महत्त्वाची बैठक घेत आहेत. त्यासोबत आज भाजपच्या बैठकीत सुद्धा आयोजन करण्यात आलंय आणि आता आपण पाहतोय मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी सुद्धा पक्षाच्या सर्व आमदारांची ही बैठक बोलावली. वैदेही काणेकर आपल्याला अधिकची माहिती देतात. वैदेही, मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी आमदारांची तातडीची बैठक बोलावली, नेमकं काय कारण सांगितलं जात आहे?
नक्कीच सध्या ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी राज्यामध्ये वेगवेगळ्या योजना राबवल्या आहेत त्या योजनांच्या संदर्भात, त्याचप्रमाणे मराठा आरक्षण, कायदा सुव्यवस्था आणि आगामी विधानसभा निवडणुकीची रणनीती ठरवण्यासाठी मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी जी आहे ती आमदारांची बैठक बोलावली आहे आणि ही बैठक सकाळी अकरा वाजल्यापासून बंगल्यावर होणार आहे आणि या बैठकीला स्वतः Eknath Shinde जे आहे ते आमदारांचं नेमकं म्हणणं काय आहे, योजना कशा पद्धतीनं लोकांपर्यंत पोहोचवाव्या आणि विधानसभेला कसं सामोरं जावं, या सगळ्या गोष्टी आमदारांकडून Eknath Shinde ऐकणार असल्याची माहिती मिळते आहे.
त्यामुळे आता ते नेमकं आमदारांना काय सूचना करतात ते पाहणं देखील महत्त्वाचं असेल. वैदेही, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.